Maharashtra चोवीस तास न्यूज, जिथे प्रश्न विचारले जातात थेट, जिथे सत्याची बाजू नेहमीच असते समोर आणि जिथे न्यायासाठीचा आवाज ठरतो उंच. आज शेतकऱ्यांचे अश्रू असोत, विद्यार्थ्यांच्या स्वप्नासाठीची झुंज असो किंवा एखाद्या सामान्य नागरिकाचा न्यायासाठीचा संघर्ष, आम्ही असणार नेहमीच तुमच्या सोबत. कारण Maharashtra चोवीस तास न्यूज हे आहे तुमचं व्यासपीठ, तुमचा साथीदार, तुमचा आवाज. म्हणूनच आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra चोवीस तास न्यूज. कारण हा प्रवास आहे तुमचा, तुमच्या हक्काचा, तुमच्या प्रश्नाचा आणि तुमच्या आवाजाचा. Maharashtra चोवीस तास न्यूज.
वेरूळ येथे nishkamkarmayogi shivyogi jagadguru Janardan Swami Maungiriji Maharaj परमपूजनीय बाबाजी यांच्या छत्तीसाव्या पुण्यस्मरणार्थ दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेल्या ओम जगद्गुरु जनशांती धर्म सोहळा आणि सातशे एक्कावन्न कुंडी शिवशक्ती महायज्ञाचे वातावरण भक्तिभावाने आणि आध्यात्मिक शक्तीने दुमदुमून गेले. उत्तराधिकारी अध्यात्मशिरोमणी जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने आयोजित या महायज्ञाचा भव्य शुभारंभ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभहस्ते ब्रह्मवृंदाच्या वेदमंत्रोच्चारात अत्यंत पवित्र वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमास आमदार प्रशांत बंब, आमदार संजय केणेकर, सुदर्शन वृत्तवाहिनीचे मुख्य संपादक धर्मयोद्धा डॉक्टर सुरेश चव्हाणके यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. यज्ञशाळेच्या उद्घाटनानंतर भगवान शंकराच्या भव्य शिल्पाचे अनावरण करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर झालेल्या मान्यवरांच्या आगमनावेळी भाविकांनी उत्स्फूर्त स्वागत आणि पुष्पवर्षाव करून परिसर भक्तिमय केला. यानंतर बाबाजींच्या पावन पालखीचे पूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विधिवत पार पडले. त्यानंतर त्यांनी जगद्गुरू शांतिगिरीजी महाराजांचे आशीर्वाद घेतले. आश्रमी संत ब्रह्मचारी नागेश्वरानंदजी व अविरमुक्तेश्वरानंदजी यांच्या शुभहस्ते विशेष पूजन विधी पार पडल्यानंतर उपस्थित भाविकांना संबोधित करत
जगद्गुरू जनार्दन स्वामींनी सुरू केली आणि त्या परंपरेला एक अतिशय भव्य स्वरूप हे शांतिगिरी महाराजांनी या ठिकाणी दिलं. आपल्याला माहिती आहे की लाखो लोकांचं जीवन हे त्यांनी बदललं आणि त्यांच्या नऊ वर्षाच्या मौन काळामध्ये देखील आपल्याला माहिती आहे संतांचं मौनच जास्ती बोलत असतं, ते जास्त आपल्याला आशीर्वाद देत असतं. त्या काळातही लाखो लाखो लोक हे त्यांच्याकडनं अनुग्रहित झाले आणि त्यांचं जीवन बदललेलं आपण या ठिकाणी पाहिलं. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं सातत्याने आपल्या संस्कृतीचा, आपल्या धर्माचा, आपल्या परंपरांचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम हे त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि आताही हा जो काही सोहळा आहे हा एक प्रकारे शांती स्थापित करण्याकरता करण्यात आलेला सोहळा आहे की ज्यातनं आपला भारत देश हा पुढे गेला पाहिजे, त्याच्यामध्ये शांती आणली पाहिजे. भारत देशाचं नेतृत्व करणारे आपले मोदीजी आहेत, त्यांना ते नेतृत्व करण्याकरता असीम ऊर्जा मिळाली पाहिजे. अशा पद्धतीनं या ठिकाणी हे संपूर्ण काम या यज्ञाच्या माध्यमातून होणार आहे. आमचे सुरेशजी चव्हाणके मला सांगत होते की यापूर्वीचा सातशे एक्कावन्न कुंडीय यज्ञ कुठे झाला याचा इतिहास ते शोधत होते आणि या यज्ञामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर प्रत्येक कुंडाला वेगळं नाव देण्यात आलेलं आहे आणि हा कदाचित गेल्या शेकडो वर्षातला पहिल्यांदा अशा पद्धतीचा यज्ञ हा या ठिकाणी होतो आहे. आणि म्हणूनच मला अतिशय खरं म्हणजे या ठिकाणी हर्ष आहे की आजच्या या कार्यक्रमामध्ये या यज्ञाच्या सुरू ती जी यज्ञशाळा आहे त्या यज्ञशाळेचं उद्घाटन करण्याकरता इथे मला येण्याची संधी मिळाली. खरं म्हणजे आपल्यापैकी सर्वांनाच या ठिकाणी शांतिगिरी महाराजांचा आशीर्वाद हा सातत्याने प्राप्त होतोय, आम्हालाही त्यांचा आशीर्वाद प्राप्त आहे. आणि म्हणूनच ही सर्व आमची धर्माचार्य मंडळी ही धर्माधिष्ठित अशा प्रकारच्या समाजाचा निर्माण करतात, म्हणूनच खऱ्या अर्थानं आपल्या भारत देशामध्ये आपण सातत्याने प्रगती करत असतो. आणि आपली परंपरा, आपली संस्कृती ही इतकी प्राचीन आहे. आज जगाने देखील हे मान्य केलं आहे की जगातल्या ज्या प्राचीन संस्कृती सभ्यता आपण मानतो ते पाच हजार वर्षापूर्वीच्या त्यांचं कोणाचंच अस्तित्व आपल्याला पाहायला मिळत नाही आणि त्याही आता जगातनं संपलेल्या आहेत, त्यांच्या स्वरूप हे कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही. पण आमची जी सनातन संस्कृती आहे हिचे हजारो हजारो वर्षाचे अवशेष हे तर पाहायला मिळतातच, पण ती गेल्या दहा हजार वर्षापासनं पूर्ण या ठिकाणी विकसित अवस्थेत सातत्याने आपल्याला आणि जगाला दिशा दाखवताना पाहायला मिळते. आणि म्हणूनच सनातनचा अर्थच हा आहे की जी पुण्य पुरातनही आहे, जी नित्य नूतनही आहे, जी कोणीच समाप्त करू शकत नाही, ज्याचा आधी नाही, ज्याचा अंतही नाही, अशा प्रकारची आमची संस्कृती. आणि या संस्कृतीला रुजवण्याचं काम या ठिकाणी परमपूजनीय शांतिगिरी महाराजांच्या माध्यमातून होत असतं. आणि म्हणूनच मी आज त्यांचा आशीर्वाद या ठिकाणी घेतो. आम्हाला आमच्या जीवनामध्ये उत्तम कार्य करण्याकरता आपला आशीर्वाद मिळावा. अनेक आमचे महंत संत मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचा आशीर्वाद या निमित्ताने मी घेतो आणि हा यज्ञ निश्चितपणे अतिशय यशस्वी होईल आणि यातनं आपल्या समाजाचं, आपल्या राज्याचं आणि आपल्या राष्ट्राचं कल्याण होईल असा विश्वास व्यक्त करून पुन्हा एकदा महाराजांचा आशीर्वाद घेऊन मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाबा.
मुख्यमंत्री फडणवीस यांनी बाबाजींच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करत त्यांच्या सेवाभावी परंपरेला वंदन केले. संपूर्ण परिसरात आध्यात्मिक शक्ती, भक्तिभाव, पवित्र विधी आणि संतसान्निध्याचा अनुभव देणारा हा महायज्ञ भाविकांसाठी दिव्य आनंदाचा सोहळा ठरला. याविषयी Maharashtra चोवीस तास न्यूज वाहिनीने घेतलेला आढावा.